आधुनिक काळात सर्वच ज्ञानशाखेमध्ये संशोधनाचं जे महत्त्व आहे ते महत्त्व वाढत चाललेलं आहे. संशोधन ही ज्ञाननिर्मितीची प्रक्रिया मानली जाते, कारण ज्ञानासाठी शोध हा संशोधनाचा पारंपरिक आशय असला तरी आधुनिक काळात ज्ञाननिर्मितीसोबत व्यावसायिक कारणासाठी देखील संशोधनाचा वापर जो आहे तो संशोधनाचा वापर केला जातो. कारण संशोधनाच्या माध्यमातून ज्ञानाचा विस्तार जो आहे तो ज्ञानाचा विस्तार घडवून आणला जात असतो. म्हणून संशोधन ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी साधारणतः संशोधनाच्या अंतर्गत ज्या दोन उपप्रक्रिया आहेत, Synopsis आणि summary, या दोन्ही उपप्रक्रिया पार पाडण्यासाठी नेमक्या कोणत्या कार्यपद्धतीचा अवलंब केला जावा किंवा संशोधन प्रस्ताव किंवा संशोधनाचा सारांश कसा लिहावा याबाबत प्रस्तुत व्हिडिओ जे आहे त्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. याआधी मी संशोधनासंदर्भात अनेक व्हिडिओ तयार केलेले आहेत. त्याच्यात संशोधन म्हणजे काय, संशोधनाचे उद्देश काय असतात, या व्हिडिओंचं आय बटनमध्ये लिंक मी देणार आहे. माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझा चॅनल सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचा बटन जो आहे तो बटन दाबावा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. आता संशोधन प्रस्ताव आणि संशोधन सारांश म्हणजे Synopsis आणि summary हे दोन्ही शब्द अनेकदा एकत्र वापरले जातात. काही लोक समरीला Synopsis म्हणतात, सिनॉप्सिसला summary म्हणतात, पण संशोधन प्रस्ताव आणि संशोधन गोषवारा या दोन्ही संकल्पनेमध्ये फरक जो आहे तो फरक दिसून येतो. कारण संशोधन प्रस्ताव आणि संशोधनाचा सारांश या दोघांची जी संरचना आहे त्या संरचनेमध्ये तफावत जी आहे ती तफावत दिसून येतो. तर साधारणतः संशोधन प्रस्ताव म्हणजे काय, तर संशोधन प्रस्ताव म्हणजे प्रस्तावित संशोधनासाठी सादर करायची जी रूपरेषा असते या रूपरेषेसंदर्भात तपशीलवार स्वरूपाचं केलेलं विवेचन आहे. म्हणजे संशोधन प्रस्ताव किंवा संशोधन आराखडा तयार करत असताना संशोधन झालेलं नसतं, तर संशोधनाचं सुरुवात करायची असते. मग संशोधनाची सुरुवात करताना हे संशोधन कशा प्रकारे पार पाडलं जाईल या संदर्भातली जी रूपरेषा असते किंवा या संदर्भातला जो तपशील असतो या तपशिलाचं विवेचन हे संशोधन प्रस्तावामध्ये केलं जात असतं. म्हणून संशोधन प्रस्ताव हा साधारणतः भविष्यामध्ये जे संशोधन करायचं आहे या संशोधनासंदर्भात एक प्लॅनिंग किंवा नियोजन असतं किंवा भविष्यात जे संशोधनासाठी ज्या ज्या योजना अंमलात आणल्या जाणार या योजनेचा त्याच्यामध्ये समावेश केलेला असतो. म्हणून या सर्व कृती भविष्यात करावयाच्या असल्यामुळे संशोधन प्रस्तावाचं लेखन करताना साधारणतः भविष्य काळाला महत्त्व देणारी भाषा जी आहे त्या भाषेचा वापर केला जातो. संशोधन प्रस्ताव हा साधारणतः संशोधन पदवीसाठी ज्यावेळी प्रवेश घेतो या प्रवेश घेतेवेळी संशोधनासंदर्भातली जी कार्ययोजना आहे ही कार्ययोजनाची मांडणी करणं असतं. एखादा PhD असेल, MPhil असेल किंवा संशोधनाची कोणतीही पदवी असेल तर या संशोधनाच्या पदवीसाठी जेव्हा प्रवेश घेतो त्यावेळेस आपण संशोधन कोणत्या मार्गाने करणार आहोत तर या संदर्भातला कच्चा आराखडा जो आहे तो कच्चा आराखडा किंवा एक संशोधनाची एक कच्ची कार्ययोजना जी आहे या कार्ययोजनेचा संशोधन प्रस्ताव जो आहे तो संशोधन प्रस्तावामध्ये किंवा Synopsis ज्याला म्हणतात या सिनॉप्सिसमध्ये समावेश केलेला असतो. पण Synopsis संशोधनाचा सारांश किंवा Summary किंवा गोषवारा ही अलग गोष्ट आहे. संशोधनाचा सारांश किंवा संशोधनाचा गोषवारा केव्हा लिहिला जातो? जेव्हा आपलं संशोधन कार्य पूर्ण झालेलं आहे, जे संशोधन कार्य जवळपास पूर्णत्वास आलेलं आहे किंवा आपलं संशोधन कार्य जे आहे ते संशोधन कार्य हे पूर्ण झालेलं आहे आणि संशोधन कार्य पूर्ण झाल्यानंतर संशोधनासंदर्भात जो सादर केला जाणारा जो सविस्तर अहवाल आहे म्हणजे संशोधन प्रबंध म्हणजे थेसिस किंवा डेझर्टेशन सादर करण्याच्या आधी संशोधनासंदर्भात एक सविस्तर अहवाल जो असतो या सविस्तर अहवालाला रिसर्च समरी असं देखील म्हटलं जातं. आता रिसर्च जी समरी असते ती संशोधन कार्याबद्दल संक्षिप्त स्वरूपामध्ये पण संशोधनाची अचूक कल्पना देण्यासाठी सखोल वर्णन करून सारांश लिहिला जातो. म्हणजे आपण जे संशोधन केलेलं आहे हे संशोधन ज्या संस्थेमध्ये केलेलं आहे त्या संस्थेपर्यंत किंवा ज्या मार्गदर्शकाच्या अंडर केलं आहे त्या मार्गदर्शकापर्यंत किंवा संशोधनाची तपासणी करणारे जे परीक्षक आहेत या परीक्षकांना आपल्या संशोधनामध्ये नेमकं आपण काय काय केलेलं आहे या संदर्भात आपल्या कामासंदर्भात एक संक्षिप्त पण सखोल वर्णन केलेला जो अहवाल असतो त्याला रिसर्च समरी असं म्हटलं जातं. तर या पद्धतीने Synopsis आणि रिसर्च समरी या दोघांमधला फरक आपण लक्षात घेतला आहे. या दोघं संकल्पनेमध्ये जरी फरक असला तरी या दोघं संकल्पनेमध्ये जे स्ट्रक्चर आहे या स्ट्रक्चरमध्ये काही मुद्दे जे आहेत ते काही मुद्दे हे जवळपास सारखे दिसून येतात. आपण सुरुवातीला लक्षात घेऊ की जो संशोधनाचा जो प्रस्ताव आपण सादर करतो, Synopsis सादर करतो, या सिनॉप्सिसमध्ये कोणकोणत्या घटकांचा समावेश असतो. अर्थात प्रत्येक विद्यापीठाच्या गाईडलाईन्स अलग अलग आहेत, म्हणून प्रत्येक विद्यापीठाच्या सिनॉप्सिसमध्ये अलग अलग मुद्दे असतात. जरी वेगवेगळ्या विद्यापीठांच्या सिनॉप्सिसमध्ये वेगवेगळ्या मुद्द्यांचा समावेश असला तरी काही कॉमन मुद्दे असतात. आपण आता सध्या तुमच्या समोर जो व्हिडिओ सादर करतोय त्या व्हिडिओमध्ये साधारणतः संशोधन प्रस्तावामध्ये ज्या कॉमन गोष्टी असतात या कॉमन गोष्टींची चर्चा जी आहे ती चर्चा आपण करणार आहोत. तो जो संशोधन प्रस्ताव सादर केलेला असतो या संशोधन प्रस्तावामध्ये पहिला भाग असतो संशोधनाचं टायटल किंवा शीर्षक. कारण संशोधन करताना सर्वात पहिली गोष्ट आपल्याला जर पहिली पायरी जर कोणती असेल तर समस्या सूत्रण. कारण आपल्या अवतीभोवती अनेक समस्या असतात, या अवतीभोवती असलेल्या समस्यांमधून कोणती समस्या संशोधनासाठी घ्यावी हे आपल्याला निवडावं लागतं. या संदर्भात आपला आवड, आपला कल किंवा आपण जो मार्गदर्शक निवडला आहे त्यांचा सल्ला, या सर्व गोष्टींचा विचार करून संशोधनाचं शीर्षक किंवा टायटल निश्चित केलं जातं. पण संशोधनाचं टायटल निश्चित करताना काही गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. संशोधनाचं टायटल हे संदिग्ध नसावं, शॉर्टमध्ये असावं, खूप लांबलचक नसावं किंवा टायटलमध्ये जे शब्द वापरले जातील ते अत्यंत स्पष्ट असावे. व्याकरण दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये शुद्धता असली पाहिजे. म्हणजे आपल्या टायटलमध्ये कोणत्याही प्रकारचं संदिग्धता असता कामा नये. तसंच आपण जे शीर्षक किंवा टायटल घेतलेलं आहे त्याच्यामधून संशोधनामधले जी वेगवेगळी चलं आहेत, या चलांचं व्हेरिएबल्स आहेत, या व्हेरिएबलांचं योग्य पद्धतीने दर्शन झालं पाहिजे. तसंच संशोधनाशी संबंधित ज्या महत्त्वपूर्ण संकल्पना आहेत, या संकल्पनांचा संशोधनाचं जे क्षेत्र आहे या क्षेत्राचा आणि संशोधनाची जी व्याप्ती आहे ती काही प्रमाणात टायटलमधून प्रदर्शित झाली पाहिजे. म्हणजे आपण साधारणतः कोणत्या विषयामध्ये संशोधन करत आहेत, संशोधनाचं क्षेत्र काय आहे, व्याप्ती काय आहे, याबद्दलचं टायटलमध्ये या सर्व गोष्टी दिसल्या पाहिजेत. दुसरा भाग असतो प्रस्तावना किंवा ज्याला इंट्रोडक्शन असं म्हणतात. तर इंट्रोडक्शन किंवा प्रस्तावना याच्यामध्ये साधारणतः आपण हा जो टॉपिक निवडला, हा का निवडला, या टॉपिकवर संशोधन करण्याची का आवश्यकता आहे, म्हणजे या टॉपिकवर या आधी काही संशोधन झालेलं आहे का, का झालेलं नाही, हाच विषय मी का निवडला, याबद्दलचं स्पष्टीकरण आपल्याला प्रस्तावनेमध्ये द्यावं लागतं. म्हणजे संशोधन विषयाचं स्पष्टीकरण द्यावं लागतं. याशिवाय संशोधनाची व्याप्ती किती राहणार आहे, म्हणजे संशोधनामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश राहणार आहे. जसं संशोधनाची व्याप्ती नमूद करावी लागते त्याचप्रमाणे मर्यादा देखील नमूद कराव्या लागतात. कारण जर संशोधनाच्या मर्यादा नमूद केल्या नाही तर संशोधन पूर्ण होण्यासाठी वेळ लागू शकतं. कारण कोणत्याही संशोधनासाठी वेळेचं बंधन असतं. वेळेचं बंधन लक्षात घेऊन आपल्याला संशोधनाच्या मर्यादा टाकाव्या लागतात. कारण विषयाचा विस्तार भय होऊ नये, कारण विषयाची व्याप्ती वाढली, विस्तार वाढला तर संशोधकाची मेहनत वाढू शकते, खर्च वाढू शकतो किंवा वेळ मर्यादा निश्चित केलेली आहे ती त्या मर्यादात पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून या सर्व गोष्टींचं स्पष्टीकरण जे आहे ते स्पष्टीकरण प्रस्तावना या मुद्द्यामध्ये दिलं पाहिजे. त्यानंतर संशोधनाचं क्षेत्र किंवा एरिया आपण त्या ठिकाणी निश्चित केला पाहिजे की संशोधन कोणत्या क्षेत्रामध्ये केलं जाणार आहे. तसंच आपलं संशोधन एकल विद्याशाखीय आहे की आंतरविद्याशाखीय आहे, म्हणजे इंटरडिसिप्लिनरी आहे का एकाच ज्ञान शाखेबद्दल आहे, याबद्दलचं संक्षिप्त आणि स्पष्टपणे स्पष्टीकरण जे आहे ते स्पष्टीकरण देणं गरजेचं असतं. म्हणजे संशोधनाचा जो एरिया आहे या संशोधनाच्या एरियाबद्दल देखील त्याच्यामध्ये माहिती दिली पाहिजे. त्यानंतर संशोधन जी समस्या आहे या, कारण संशोधन क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या समस्या असतात आणि वेगवेगळ्या समस्यांमधूनच ही समस्या मी का निवडली, कारण ही समस्येबद्दल सविस्तर माहिती जी आहे ती सविस्तर माहिती आपल्याला द्यावी लागते, त्याचं वर्णन करावं लागतं. तसंच या समस्येवर संशोधन करणं कसं न्याय्य आहे याबद्दलचं योग्य वर्णन किंवा स्पष्टीकरण जे आहे ते स्पष्टीकरण संशोधन प्रस्तावामध्ये दिलं पाहिजे. म्हणजे आपण ज्या समस्येवर काय काम करणार आहोत या समस्येबद्दलची जाणीव जागृती ही आपल्या मार्गदर्शकाला किंवा ज्या विद्यापीठामध्ये आपण करणार आहोत त्यांना यावी किंवा त्या पॅनलला यावी, या दृष्टिकोनातून या सर्व गोष्टी प्रस्तावामध्ये दिल्या पाहिजे. त्यानंतर संशोधनाच्या प्रस्तावामध्ये रिव्ह्यू ऑफ लिटरेचर किंवा पूर्व संशोधनाचा जो आढावा आहे तो पूर्व संशोधनाचा आढावा हा घ्यावा लागतो. कारण आपण ज्या विषयावर रिसर्च करणार आहोत त्या विषयावर ऑलरेडी रिसर्च झालेला आहे का, किंवा आपल्याच विषयाशी संबंधित असलेल्या विषयावर कोणी संशोधन केलेलं आहे का, याबद्दलची जी माहिती आहे ती याबद्दलची माहिती देखील आपल्याला द्यावी लागते. आणि विद्यमान जे संशोधन झालं आहे, म्हणजे आपण जो विषय निवडलेला आहे त्या विषयावर आधी जे संशोधन झालेलं आहे त्या संशोधनामध्ये काय मर्यादा आहेत, किंवा आपला जो विषय आहे त्या विषयातल्या संशोधन साधनामध्ये काय मर्यादा आहे, किंवा आपलं संशोधन आधीच्या संशोधनापेक्षा कसं वेगळं आहे, किंवा संशोधन गॅप भरणार आहे, हे आपल्याला स्पष्ट करावं लागतं. कारण आपलं संशोधन जर आधीच्या संशोधनासारखं असेल तर त्याच्यामध्ये नाविन्यता नाही, त्याच्यामध्ये वेगळेपणा नाही, मग ते संशोधन का आपण हाती घेतलं आहे, तर हा प्रश्न निर्माण होतो. म्हणून आपलं संशोधन आधीच्या संशोधनापेक्षा वेगळं आहे, संशोधन गॅपची पूर्ती करणार आहे किंवा संशोधनाचा विस्तार करणार आहे, हे संशोधन साहित्याचा आढावा घेताना आपल्याला त्या ठिकाणी जे आहे त्या ठिकाणी नमूद करावं लागतं. म्हणून हा भाग देखील अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यानंतर पुढच्या मुद्द्याचा समावेश असतो रिसर्च ऑब्जेक्टिव्ह किंवा संशोधनाची उद्दिष्टे. कोणतंही संशोधन करण्यामागे विशिष्ट प्रकारचे उद्देश असतात. म्हणून संशोधन जे शीर्षक निश्चित करणार या शीर्षकांना अनुलक्षित आपली उद्दिष्टे जी आहेत ती उद्दिष्ट असणे गरजेचं आहे. कारण संशोधनाची जी उद्दिष्ट असतात ती संशोधन कार्याला दिशा देण्याचं काम जे आहे ते दिशा देण्याचं काम करत असतात. मात्र संशोधनामध्ये जी उद्दिष्ट आपण लिहिणार, प्रस्तावामध्ये जी उद्दिष्ट लिहिणार ती मापन करण्यायोग्य असली पाहिजे. कारण आधुनिक काळामध्ये संशोधनामध्ये गणिती आणि संख्याशास्त्रीय तंत्रांचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. म्हणून आपण ज्या प्रकारची उद्दिष्टे आखणार त्याचं योग्य पद्धतीने मूल्यमापन झालं पाहिजे किंवा आपण जी उद्दिष्ट निश्चित केलेली आहे ती साध्य करण्याजोगं असली पाहिजे, वास्तववादी असली पाहिजे किंवा आपल्याला संशोधनाची पदवी घेताना जी वेळ मर्यादा लादलेली आहे, टाइम लिमिट जे लादलेलं आहे त्या टाइम लिमिटच्या आत ही उद्दिष्ट साध्य झाली पाहिजे. हे लक्षात घेऊन आपण संशोधनाची उद्दिष्टे जी आहेत ती संशोधनाची उद्दिष्टे निश्चित केली पाहिजे. पुढचा भाग आहे गृहीतके किंवा गृहीतक किंवा ज्याला उपागम असं म्हणतात, हायपोथेसिस असं त्याला म्हणतात. कारण संशोधनामध्ये गृहीतके अत्यंत महत्त्वाची असतात. तर गृहीतके म्हणजे काय, तर संशोधन समस्येसंदर्भात जे पूर्वज्ञान आपल्याकडे असतं या पूर्वज्ञानाच्या आधारावर जी संभाव्य उत्तरं असतात या संभाव्य उत्तरांना आपण गृहीतके असं म्हणतात. किंवा संशोधनासंदर्भात जी सामान्य विधानं केली जातात या सामान्य विधारकांना गृहीतक असं म्हणतात. म्हणून गृहीतक ही स्पष्ट असली पाहिजे आणि आपण जी संशोधनाची उद्दिष्ट निश्चित केलेली आहेत या उद्दिष्टांची सुसंगत असली पाहिजे. तसंच गृहीतकांची चाचणी जी आहे ती चाचणी घेता आली पाहिजे, कारण जी गृहीतकं आखणार ती चाचणी वजा असली पाहिजे. जर त्यांची चाचणी घेता येत नसेल तर, जर सिद्ध होत नसतील तर अशी गृहीतकं आपण प्रस्तावामध्ये समाविष्ट करून घेऊ नये. तसंच आपण जो संशोधन आढावा लक्षात घेतलेला आहे, पूर्व संशोधन साहित्याचा जो आढावा लक्षात घेतला आहे त्याच्याशी आपली गृहीतके सुसंगत आहे की नाही याचा विचार जो आहे तो याचा विचार त्या ठिकाणी आपण मांडला पाहिजे. म्हणून संशोधन प्रस्तावामध्ये गृहीतक निश्चित करताना या सर्व गोष्टींची त्या ठिकाणी विचार केला गेला पाहिजे. तसंच आपण जे संशोधन हाती घेतलं आहे या संशोधनाचं जे प्रस्तावित संशोधन काम करणार आहोत या कामाचं महत्त्व काय आहे, याचं औचित्य काय आहे, याचे काय परिणाम होणार आहेत, कारण आपण केलेलं संशोधन हे जर समाज उपयोगी नसेल तर त्या संशोधनाला काही अर्थ नाही. कारण संशोधनाच्या माध्यमातून समाजामध्ये ज्या समस्या आहेत या समस्यांचं निराकरण झालं पाहिजे किंवा नवीन प्रकारचं ज्ञान हाती आलं पाहिजे. म्हणून आपलं संशोधन प्रस्तावामध्ये जो विषय आहे, जी निवडलेली समस्या आहे, तिचं महत्त्व काय, तिचं औचित्य काय, हे थोडक्यामध्ये प्रस्तावामध्ये मांडावं लागतं. तसंच आपल्याला पुढचा मुद्दा त्या ठिकाणी घ्यावा लागतो, कार्ययोजना किंवा वर्क प्लॅन जो आहे तो वर्क प्लॅन आपल्याला लिहावा लागतो. आता संशोधन करताना कोणत्या कार्यपद्धतीचा म्हणजे कोणत्या प्रकारच्या मेथडॉलॉजी ज्या आहेत त्या संशोधन पद्धतीचा उपयोग आपण करणार आहोत. मग प्रायोगिक पद्धत वापरणार आहेत का सर्वेक्षण पद्धत वापरणार आहेत का ऐतिहासिक पद्धत वापरणार आहेत की ग्रंथालय पद्धत वापरणार आहे की अन्वेषण पद्धत वापरणार आहेत की वर्णनात्मक पद्धत वापरणार आहेत. म्हणजे संशोधन करताना कोणकोणत्या संशोधन पद्धतींचा तुम्ही वापर करणार आहे त्या संदर्भातली सविस्तर माहिती दिली पाहिजे. त्यानंतर संशोधनासाठी जो डेटा किंवा तथ्य गोळा करणार तो डेटा गोळा करण्यासाठी कोणत्या नमुना निवड पद्धतीचा वापर करणार, सॅम्पल कितीचं घेणार, डाटा कसा गोळा करणार, म्हणजे संशोधनासाठी जे तथ्य संकलन करणार या तथ्य संकलन करण्यासाठी कोणकोणत्या प्रक्रियेचा वापर हा करणार या संदर्भातली माहिती दिली पाहिजे. त्यानंतर तो डेटा जमा केल्यानंतर त्या डेटाचं विश्लेषण कशा पद्धतीने करणार, आलेख करणार की सारणी करणार, गणिती पद्धतीने करणार की सांख्यिकी पद्धतीने करणार, कारण एखादं सॉफ्टवेअर आहे त्याचा वापर करणार, म्हणजे ई पद्धतीने डेटाचा अनालिसिस करणार का एक्सेलद्वारे करणार, म्हणजे जो डेटा हाती आलेला आहे या डेटाचं विश्लेषण कसं करणार, त्याच्यासाठी कोणकोणत्या सांख्यिकी मेथड्सचा तुम्ही वापर करणार याबद्दल आपला जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावामध्ये त्या ठिकाणी विश्लेषण केलं आहे. त्यानंतर अपेक्षित परिणाम जे आहेत, एक्सपेक्टेड आउटकम जे आहेत ते वरती पण आलेले आहेत इम्पॅक्टमध्ये. तर आपण जे संशोधन करणार आहेत या संशोधनाचे जे स्टेक होल्डर आहेत किंवा त्याच्यासाठी मी लाभार्थी शब्द वापरलेला आहे, हे जे स्टेक होल्डर आहेत, हे जे स्टेक होल्डर लोक आहेत यांना काय फायदा होणार आहे, म्हणजे आपण जो रिसर्च करणार आहे या रिसर्च किंवा संशोधन समस्येशी संबंधित जे लोक आहेत या संबंधित लोकांवर याचा काय परिणाम आहे, म्हणजे आपलं जे संशोधन आहे या संशोधनाचं आउटकम काय, म्हणजे फलित काय, या फलिताबद्दल त्या ठिकाणी थोडक्यामध्ये माहिती जी आहे ती थोडक्यामध्ये माहिती देणं गरजेचं असतं. त्यानंतर आपल्या संशोधनाचा जो ॲक्शन प्लॅन आहे की हे जे संशोधन आहे या संशोधनाचा ॲक्शन प्लॅन देखील आपल्याला प्रस्तावामध्ये दिला जातो. तर ॲक्शन प्लॅनमध्ये डाटा गोळा करण्यासाठी किती वेळ लावणार, त्याच्यानंतर अहवाल लिहिण्यासाठी किती कालखंड लागणार किंवा कोणत्या संशोधन टूलचा वापर करणार, या संदर्भातला जो कृती आराखडा आहे, म्हणजे अपेक्षित संशोधन करण्यासाठी जो कृती आराखडा आपण तयार करणार, या कृती आराखड्यामध्ये या सर्व गोष्टी ज्या आहेत या सर्व गोष्टींचा त्या ठिकाणी विचार केला जातो. त्यानंतर पुढचा मुद्दा त्या ठिकाणी समाविष्ट असतो निष्कर्ष किंवा नवीन ज्ञानाबद्दल माहिती. तर आपण जे संशोधन हाती घेतलं आहे या संशोधनामधून कोणकोणते फाइंडिंग आपल्या हाती येणार आहेत किंवा कोणते निष्कर्ष निघणार आहेत किंवा आपण जे संशोधन करणार आहेत त्याच्यामधून कोणतं नवीन नॉलेज जे आहे, न्यू नॉलेज जनरेट होणार आहे, याबद्दलचं भविष्याची माहिती जी आहे ती भविष्याची माहिती आपल्याला द्यावी लागते. याशिवाय निष्कर्ष जे काढलेले आहेत तर साधारणतः हे शेवटचे जे दोन मुद्दे आहेत, हे शेवटचे दोन मुद्दे साधारणतः समरीमध्ये येतात, कारण आपण संशोधन प्रस्तावासोबत संशोधन समरीचा विचार या ठिकाणी करतो. तर हे शेवटचे जे तीन मुद्दे आहेत, अपेक्षित कृती आराखडा असेल, निष्कर्ष किंवा नवीन ज्ञान निर्मिती किंवा निष्कर्ष आणि सूचना आहेत, या साधारणतः प्रस्तावामध्ये यांचा समावेश नसतो. तर या तिन्ही गोष्टी संशोधनाच्या समरीमध्ये समाविष्ट असतो. आपण दोन्ही गोष्टींचा एकत्रित विचार करणार असल्या कारणाने हे देखील मुद्दे या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. तर जे निष्कर्ष संशोधनातून मिळालेले आहेत या निष्कर्षांचं स्पष्टीकरण आपल्याला समरीमध्ये द्यावं लागतं. तसंच आपण जे निष्कर्ष काढलेले आहेत किंवा संशोधनामधून जे आउटकम आलेला आहे या आउटकमाचा पुढील संशोधनासाठी काय फायदा होणार आहे, रिसर्च गॅप भरायला मदत होणार आहे का पुढच्या संशोधनाच्या विस्ताराला याची मदत भेटणार आहे, तर या संदर्भात देखील आपल्याला समरीमध्ये, प्रस्तावामध्ये याचा उल्लेख नसतो पण समरीमध्ये करावा लागतो. याशिवाय आपल्याला संदर्भ सूची जी आहे ती संदर्भ सूची द्यावी लागते. त्याच्यामध्ये जे संशोधन साहित्य वापरणार आहेत त्यांचे स्रोत विश्वासार्ह आहे की नाही. संदर्भ सूची कशासाठी जोडावी लागते, कारण संशोधनासाठी जे साहित्य वापरणार त्याचे जे स्रोत आहेत ते विश्वासार्ह आहेत की नाही, किंवा संशोधन साहित्याचं पुनरावलोकन करण्यासाठी कोणती पुस्तकं वापरणार, जर्नल्स वापरणार ई साहित्य वापरणार, याच्याबद्दलची पूर्ण माहिती जी आहे ती पूर्ण माहिती आपल्याला संदर्भ सूचीमध्ये द्यावी लागते की हे संदर्भ मी वापरणार आहे किंवा समरीमध्ये हे संदर्भ मी वापरले, कारण समरी लिहिताना संशोधन पूर्ण झालेलं असतं म्हणून त्या ठिकाणी हे संदर्भ मी वापरले हे दाखवावं लागतं. प्रस्तावामध्ये हे भविष्यात मी वापरणार आहे याबद्दलची माहिती द्यावी लागते. याशिवाय संदर्भ लेखनासाठी कोणती पद्धत वापरणार, कारण वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये संदर्भ लेखनाच्या वेगवेगळ्या पद्धती आहे, API आहे, APA आहे, MLA आहे किंवा वेगवेगळ्या टिपा पद्धत आहे. अशा वेगवेगळ्या पद्धती या संशोधन लेखनासाठी आहेत. अर्थात प्रत्येक विद्यापीठात वेगवेगळ्या पद्धतीचा वापर केला जातो. तर आपल्याला कोणती संदर्भ लेखन पद्धती जी आहे ती संदर्भ लेखन पद्धती आपण वापरणार. तर संदर्भ या भागामध्ये साधारणतः या ज्या गोष्टी आहेत या गोष्टींचा समावेश केलेला असतो. तर या पद्धतीने संशोधन प्रस्ताव किंवा संशोधनाची समरी लिहिताना कोणकोणत्या घटकांचा त्यांच्यामध्ये समावेश असतो याबद्दलची सविस्तर चर्चा आपण केलेली आहे.